चित्रपट किंवा मालिकेत मारामारी जेव्हा पाहायला मिळते तेव्हा अनेकदा नायकाने गुंडाला मारल्यानंतर तो गुंड खूप दूरवर जाऊन पडताना दिसतो. सामान्यतः असं खऱ्या आयुष्यात होत नाही, मात्र हे कसं होत असेल असा देखील अनेकदा प्रश्न पडताना दिसतो. आता अभिनेता नितीश चव्हाणने सोशल मीडियावर अशाच एका सीनचा व्हिडिओ शेअर केला आहे. हा व्हिडिओ सध्या प्रेक्षकांचं चांगलंच लक्ष वेधून घेत आहे. लाखात एक आमचा दादा व शिवा या दोन मालिकांचा महासंगम सध्या पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये मारामारीचा एक सीन दाखवण्यात आला होता. तिथे गुंड सूर्याला मारत असतात आणि शिवा त्याच्या मदतीला धावून येते. आता या सीनच्या शूटिंगचा व्हिडिओ नितीशने इंस्टाग्रामवर शेअर केला आहे, ज्यामध्ये क्रेनला बांधलेल्या दोरीच्या सहाय्याने हे सीन शूट केल्याचे पाहायला मिळत आहे. नितीशने शेअर केलेला हा व्हिडिओ चाहत्यांना फारच आवडला आहे. अनेक नेटकऱ्यांनी या व्हिडिओवर कमेंट्स करत नितीशचं कौतुक केलं आहे. शिवा व लाखात एक आमचा दादा या मालिकेविषयी बोलायचं झालं तर दोन्ही मालिकांमध्ये नवीन वळण आल्याचं पाहायला मिळत आहे. नुकतंच समोर आलेल्या प्रोमोमध्ये तुळजा व शिवा दोघे मिळून डॅडीच्या घरात आजीच्या जमिनीचे पेपर घेण्यासाठी शिरले आहेत. मात्र तिथे तुळजाच्या हाती वेगळेच कागद लागतात. सूर्या कोट्यावधीच्या प्रॉपर्टीचा मालक असल्याचं त्यांना समजतं. मालिकेत दाखवल्याप्रमाणे शिवा व तिचे कुटुंब तिच्या आजीची जमीन पुन्हा मिळवण्यासाठी साताऱ्यात आले आहेत. ही जमीन तुळजाच्या वडिलांनी म्हणजे डॅडींनी बळकावली आहे. जेव्हा डॅडी शिवाच्या आजीचा अपमान करतात त्यानंतर शिवा देखील भडकल्याचं पाहायला मिळालं होतं. तिने त्यांची कॉलर धरलेली पाहायला मिळाली होती. आता ती तुळजाच्या मदतीने कागद शोधताना दिसत आहे. दरम्यान आता शिवाला तिच्या आजीच्या जमिनीचे कागद परत मिळवता येणार का? तुळजाला इतके मोठे सत्य समजल्यानंतर ती काय करणार हे सर्व पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Marathiwoodला सबस्क्राईब करायला विसरू नका.